दुया मागूना काल ते भाषणे करा, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करास, तिथले पंधरा पंधराशे रुपये पगार टाकस. हा बिंदूला मला घोटाळा करा, आमल्या नोकऱ्या चोऱ्या, आमना हटकरसना पोरेसला नोकऱ्या नाही येतेस. हा आणि तुम्हाला दुसरी समाजना पोरेसला नोकऱ्या, आमने जात जागा चोरीच नाही. बावीस हजार शिक्षक भरती, हा आमने फक्त दोनशेच जागा हटकरसना पोरेसले, आमले पोरेसले नोकऱ्या नाही येतेस. त्या शिकेशी घर बटेल येतात, त्यासले जास्त जर मार्क पडतास, तुम्हाला पोरेसले कमी मार्क पडतात नोकऱ्या. हा आम्ही लोकांना यांना त्यांना भान खुरपू. हा पोरेसले पोशीन शिक्षण करू नोकऱ्या का नाही येतच? पंधराशे पंधराशे म्हणत बहिणीसले पंधराशे काय पोरे पोचतील का? काम ना घरदार पोसाई पोरेनी पोसा, आमना पोरेसले नोकऱ्या पाहिजे ना. हं? आणि आऊ सूरज मांढरे आऊ नाश पुन्हा मग खुर्च्या तोडस. हा तो एक काय त्या तो तटे दत्ता शिंदे तो मुंबई मा येशीमा रास करस. हा बिंदूला माना घोटाळा करा, आमना पोरेच्या नोकऱ्या नाही आणि तुमना पोरेच्या नोकऱ्या बावीस हजार शिक्षक भरती कर दिनी, आमना हाट करे दोनशे जागा आणि तुमना जास्त पोरेसले नोकऱ्या लावतस, ओपन मा टाकतस ते आमण्याच जागा चोरतस. अशी का अन्याय अन्याय करतस? न्याय पाहिजे आमले न्याय. आमना पोरे जास्त शिकतस, जास्त मार्क पाडतस, आमना पोरेसने जागा चोरीस तुमना पोरेस नोकऱ्या लावतस आणि आमना पोऱ्या घर बटतस का? आमना पोऱ्या जास्त शिकेल येतस, आमना पोरे ओपन मा जास्त टक्का पाडतस. हं त्यासले आमनी जात मा टाकतस आणि आमनी ओपन जागा तुम्ही चोरी लेतस. तुमना पोरेसले कमी कमी टक्का नव्वद नव्वद ऐंशी ऐंशी टक्का असवर तुमना पोरेसले नोकऱ्या, आमना पोरेसले का नोकऱ्या नाही येतीस? हा का नोकऱ्या नाही शिकेन घर बट्टस. हा एन टी ना पोरेसले का नोकऱ्या नाही येतीस आणि तुमना पोरेसले का इथल्या नोकऱ्या? बिंदूला म्हणा घोटाळा करतस. हा आणि आमच्या जागा चोरतस. EknathShinde लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करस, पंधरा पंधराशे रुपया पगार टाकाना सांगस, बिंदूला आम्हाला घोटाळा करा, याने दुयामा भाषण कर आणि आमना पोरे घर बटेले शिकी शिकी इनी मिनी आमने तीनच टक्का आरक्षणची. हा बावीस हजार शिक्षक भरती आणि आमना दोनशेच पोरेला आहेत, आमच्या बड्या जागा चोऱ्या त्यासनी. आणि आमण्या पोरेसले ओपन मा टक्का पाडतस, ओपन जागा चोरी आणि आमना पोरेस आता टाकतस आणि त्यासना ओपन जागा चोरी आणि त्यासना पोरेस नोकऱ्या लावतस. हं? आणि मग आमना पोरे आयुक्त येतस, मुंबई येतस, पुणाले येतस, निवेदन देवाले रात्रात तडे पडतं भुक्या तिश्या आणि आता खुर्च्या तोडतस. लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी बिंदूला मा घोटाळा करीन, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी पंधराशे मा काय वस, पंधराशे मा आमना पोरेसले नोकऱ्या लावा ना हट करस ना पोरेसले, आमना पोरेसले का नोकऱ्या नाही येत? इतला टक्का पाडीस आमना पोऱ्या घर घर बटायला तर शिक्षण करी करीस नाही आणि तुम्हाला पोरेसले नोकऱ्या शेतीस. सुरत सुरत मांढरे पुन्हा मग खुर्च्या तोडीस यांनी बदली करा, आमना आमले दोन हजार जागा पाहिजे आमना पोरेसले. इथला सवटा टक्का पाडता त्यासना पोरेसले टक्का नाही येतस तरी त्यासना पोरेसले शिक्षक आमना पोरे घर भुक्या तिशा तडे आयुक्तमा पडतस, निवेदन देतस, भाडं राहतस नाही. आम्ही लोकना बापना बांध खुरपतीस, आमना पोरेले का नोकऱ्या नाही येतीस? सुरत बांढरे याले डायरेक्ट याले राजारामा देवाला आया. आणि EknathShinde बहिणी बहिणी कर लाडक्या बहिणी पंधराशे मा पोट भरस का? पंधराशे मा काय होई? आमना पोरेसले नोकऱ्या लाव, पंधराशे मा पोट नाही भराव, आमना पोरेसले नोकऱ्या पाहिजेत. आमना नोकऱ्या चोरीस नाही, बिंदूला माय गोट्या करीस नाही, गाया गाया रे बास दे फिरस. हा तुला कोणता न्यायशी?